आज आपण जवसाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. ही जवसाची चटणी तुम्ही रोजच्या आहारामध्ये घेऊ शकता किंवा जेवताना तुम्ही ही चटणी खाऊ शकता. अतिशय रुचकर, खमंग आणि कुरकुरीत लागणारी अशी ही चटणी खूप छान होते. अशीच चटणी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी जवस घेतलेला आहे. तर याला जवसाच्या बिया किंवा अलशी बी म्हणतात. ह्या जवसाच्या बिया सुपर फूड म्हणून पण ओळखल्या जातात आणि जवसाचं बी म्हणजे एक प्रकारची वनस्पती औषधीसुद्धा आहे. तर यामुळे याचे भरपूर प्रमाणामध्ये फायदे आहेत. तर हे फायदे पण आपण जाणून घेऊयात. सर्वात आधी आपल्याला हे जवस भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी कढईमध्ये हे जवस टाकून घेत आहे. तर आपल्याला हे जवस मस्त असं भाजून घ्यायचं. जवस भाजताना ते छान असं खरपूस भाजायचं आहे. जास्त जळू द्यायचं नाही किंवा जास्तसुद्धा भाजायचं नाही. जवस भाजल्यामुळं काय होतं की हे छान असं कुरकुरीत होतं आणि जवसाला थोडा वास असतो, तो वाससुद्धा निघून जातो. त्यामुळे जवसाची चटणी खमंगसुद्धा होते आणि खायला पण खूप रुचकर लागते. जवसामध्ये फायबर, व्हिटॅमिन, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि पोटॅशियम असे सर्व घटक असतात. यामुळे जवस शरीराला खूप फायदेशीर ठरते. जवसामुळे आपलं वजन नियंत्रित राहते. जवस हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. हृदयासाठी जवस हे फायदेशीर आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला अन्नपचनाचा त्रास होत असेल तर हे अन्नपचनसुद्धा सुधारते. सांधिवातासाठी तर हे रामबाण उपाय आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही याचे जवसाचे लाडू करून खाल्ले तर सांधिवाताला तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये आराम मिळतो. जवसामुळे केसांनासुद्धा चमक येते आणि केसाची वाढसुद्धा होते. ज्या व्यक्तींना शुगर आहे किंवा बी पीचा त्रास आहे अशा लोकांनासुद्धा हे जवस उपयुक्त आहे. तर हे असे जवसाचे भरपूर प्रमाणामध्ये फायदे आहेत. तर आता हे आपलं जवस भाजल्या गेलं आहे, तर मी इथं काढून घेतलं. जवस भाजल्यावर बघायचा असा मस्त चुरा होतो. तर आपलं हे जवस छान भाजल्या गेलं आणि हे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड करून झाल्यावर आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी हे जवस पूर्ण थंड करून घेतलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. यामध्ये शेंगदाणे टाकल्यामुळं ही चटणी आणखी खमंग लागते, त्यामुळं मी इथं अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आणि हे यामध्ये टाकून घ्यायचे. एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि हे आपल्याला थोडं फिरवून घ्यायचं आहे, तर जास्त बारीक फिरवायचं नाही, तर थोडं मी इथं जाड फिरवून घेतलेलं आहे, कारण आपल्याला ही चटणी आणखी नंतर फिरवायची आहे. यामध्ये आपल्याला लसूण तिखट टाकून आणखी फिरवायची, त्यामुळं ती जास्त बारीक होईल, म्हणून आपल्याला ही थोडी जाडसर आधी फिरवून घ्यायचे आहे. इथं मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे, म्हणजे मी दोन गाठी लसणाच्या ह्या काढून घेतल्या होत्या, तर हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि एक मोठा चमचा घेऊन आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तरी मी इथं दोन ते अडीच चम्मच तिखट घेतलेला आहे. हे तिखट जास्त तेज नसल्यामुळं मी आणखी अर्धा चमचा यामध्ये तिखट घेतलं आणि चवीपुरतं मीठ यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आणि हे सर्व साहित्य टाकल्यावर छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लसूणसुद्धा छान असा बारीक होतो आणि सर्व आपल्या चटणीला तिखट मीठ छान असं लागलं जातं, त्यामुळं थोडं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं. तर बघा आपली ही चटणी मस्त तयार झालेली आहे आणि चटणीचा रंगही खूप छान दिसत आहे. तर अशी ही कुरकुरीत खमंग चटणी छान आपली तयार झाली. तर आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आपण तेल वापरलं नसल्यामुळं ही चटणी खूप दिवस टिकते, म्हणजे तुम्ही ही दोन ते तीन महिनेसुद्धा चटणी करून खाऊ शकता. तर एका मस्त अशा भरणीमध्ये भरून ठेवायची आणि भरपूर दिवस तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर कोणतीही एक काचेची बॉटल घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला चटणी भरून ठेवायची. ही चटणी तुम्ही जेवताना तुम्हाला जेव्हा हवी तेव्हा तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, दहीवर टाकूनसुद्धा ही खाऊ शकता. तर अशी चटणी खमंग तुम्हीसुद्धा करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.